शेअर बाजारातून आर्थिक लाभाचे आमिष दाखवून छत्रपती संभाजीनगर शहरात एका व्यक्तीला नऊ लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. तर या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
किशोर संतोषराव पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांना एका व्हॉट्सअप नंबरवरून मेसेज आला होता, ज्यात शेअर बाजाराविषयी माहिती देण्यात आली होती. त्यानंतर किशोर यांना विश्वासात घेऊन त्या अनोळखी व्यक्तीने शेअर बाजारात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं होतं.
त्याच्या मोबदल्यात मोठ्या प्रमाणात फायदा करून देऊ अशी लालसा देण्यात आली. सुरुवातीला किशोर यांनी थोड्या प्रमाणात गुंतवणूक केली. त्या मोबदल्यात किशोर यांना मोठ्या प्रमाणात परतावा मिळाला देखील. किशोर यांचा विश्वास बसल्यानंतर किशोर यांनी थोडे थोडे करत जवळपास नऊ लाख शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांची गुंतवणूक केली. त्यानंतर मात्र किशोर यांना कुठलाच परतावा मिळाला नाही. गुंतवलेले पैसे देखील परत मिळाले नाही. आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर किशोर यांनी पोलीस ठाणे गाठत तक्रार दिली आहे. पोलिसांनी देखील त्यांच्या तक्रारीची दखल घेत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास सातारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम ताटे हे करत आहे.